Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
खुनाच्या गुन्हयातील 15 दिवसांपासून फरार ५ आरोपींना तोफखाना पोलिसांनी केले जेरबंद. एलसीबीच्या पोलिसांना तलवार विक्री करत असल्याची माहिती दिल्याच्या आरोपावरून युवकाचा खून करणाऱ्या ५ जणांना गजाआड करण्यात तोफखाना पोलिसांना यश आले आहे. त्यांना पारनेर तालुक्यातील सुपा येथून ताब्यात घेत अटक करण्यात आली आहे. त्या सर्वांना सोमवारी न्यायालयासमोर हजर केले असता त्यांना न्यायालयाने ४ दिवसांची २२ नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. सचिन सर्जेराव चव्हाण वयवर्ष 33, संतोष भैरवनाथ पवार वयवर्ष 39, दोघेही राहणार जे जे गल्ली मंगलगेट अहिल्यानगर. सचिन भीमराव उर्फ लल्लू पवार वयवर्ष 37, राहणार ग्रामपंचायत समोर कडा, तालुका आष्टी, जिल्हा बीड. प्रवीण सुभाष पवार वयवर्ष 32, राहणार भिस्तबाग चौक बजरंग हॉटेल शेजारी अहिल्यानगर. रणजित एकनाथ साळुंके वयवर्ष 34, राहणार गजराजनगर, नगर पेट्रोल पंपामागे अहिल्यानगर अशी अटक केलेल्या ५ जणांची नावे आहेत. त्यांनी २ नोव्हेंबर रोजी रात्री करण अर्जुन साळुंके वयवर्ष 22, राहणार जे जे गल्ली कोठला यांना मारहाण केली होती. त्यांचा 13 नोव्हेंबर रोजी मृत्यू झाला आहे. २ नोव्हेंबरच्या रात्री करण हे कोठला परिसरातील कोंड्यामामा चौक येथे असताना त्यांचा नातेवाईक सचिन सर्जेराव चव्हाण, संतोष भैरवनाथ पवार व सचिन लल्लू पवार हे दुचाकीवरून तेथे आले. अनिल सर्जेराव चव्हाण यांच्याकडे पैसे आणण्यासाठी गजराजनगर येथे जायचे आहे असे म्हणत त्यांनी करण यांना दुचाकीवर बसवून गजराजनगर परिसरातील बांबूच्या दुकानाजवळ नेले. तेथे गेल्यानंतर प्रवीण पवार, रणजित साळुंके हे तेथे आले. त्यांनी शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तू एलसीबीच्या पोलिसांना मी तलवार विक्री करतो म्हणून माझी माहिती का दिली असे म्हणत हत्याराने वार केला. लाकडी दांडके, दगड, कंबर पट्ट्याने मारहाण करून जखमी केले. जखमी करणवर येथील जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू होते. त्यांचा उपचारादरम्यान 13 नोव्हेंबर रोजी मृत्यू झाला आहे. या प्रकरणी ५ जणांविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात मारहाणीचा गुन्हा दाखल होता. या गुन्ह्यात खुनाचे कलम वाढविण्यात आले आहे. दरम्यान मारहाण झाल्यानंतर संशयित आरोपी पसार झाले होते. त्यांचा शोध तोफखाना पोलिसांकडून सुरू होता. पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक उज्ज्वल सिंग राजपूत, पोलीस उपनिरीक्षक सचिन रणशेवरे व शैलेश पाटील, अंमलदार दत्तात्रय जपे, सुनील शिरसाट, अहमद इनामदार, भानुदास खेडकर, योगेश चव्हाण, गणेश धोत्रे, सुधीर खाडे, सूरज बावळे, वसीम पठाण, सुमित गवळे, शिरीष तरटे, सतीश त्रिभुवन, दत्तात्रय कोतकर, बाळासाहेब भापसे, सतीश भवर, राहुल म्हस्के, संदीप गिऱ्हे यांच्या पथकाने त्या ५ जणांना सुपा येथून ताब्यात घेत अटक केली आहे. अधिक तपास निरीक्षक कोकरे हे करत आहेत.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी नगर न्यूज 24ला सबस्क्राईब करा.